पि.एन. घुडे विद्यालय भादाणे येथे वार्षिक पारितोषिक वितरण आणि निरोप समारंभ संपन्न. मुरबाड, सतीशचंद्र घरत. मुरबाड तालुक्यातील सरळगावजवळील पि.एन. घुडे विद्यालय भादाणे येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी पारितोषिके वितरणाचा तसेच निरोप समारंभाचा कार्यक्रम पि.एन. घुडे विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष अप्पा घुडे यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत उत्साहात पार पडला. संबंधित कार्यक्रमात विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी अध्यक्ष अप्पा घुडे यांच्यासह भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, भिवंडी सहसंपर्क प्रमुख सोन्या पाटील, श्री पितांबरे सचिव लोकसभा भिवंडी, सौ वनिताताई मधुकर घुडे सरचिटणीस जागृती मित्रमंडळ, सौ मनस्वी हरिश्चंद्र हंडोरे सरपंच भादाणे, सौ अक्षता मदन वाघचौडे सरपंच खांडपे, रवींद्र यशवंतराव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.